आजच्या युगात वीज अर्थात इलेक्ट्रिसिटीचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. विजेशिवाय मानवी जीवनातील अनेक महत्त्वाची दैनंदिन कामे खोळंबून राहतात. अशात जर एखादे गाव पुनर्वसित असेल तर त्या गावासाठी वीज ही अत्यंत महत्त्वाची प्राथमिक गरज ठरते. एखाद्या गावाचे पुनर्वसन म्हणजे हा गावाचा एक प्रकारे पुनर्जन्मच ठरत असतो. त्यामुळे या गावातील सर्व सोयीसुविधांना नव्याने हातभार घालावा लागतो. असेच हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमुळे पुनर्वसित झालेले रावेर तालुक्यात असलेले गाव म्हणजे अजनाड हे गाव होय.
पूर्वी हे गाव हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमुळे बाधित असल्यामुळे त्याचं पुनर्वसन करणं जरुरी होतं आणि तशी लोकांची मागणी असल्यामुळे डी पी डी सीमध्ये सामान्य विकास पद्धतीमध्ये शासनाकडून एकशे सव्वीस लाखाचा निधी मंजूर झाला आणि त्या निधीअंतर्गत आम्ही अंदाजपत्रक तयार करून या ठिकाणी गावाचं पुनर्वसन करण्याच्या हिशोबाने आणि लोकांना घरगुती कनेक्शन आणि इतर सुविधा देण्यासाठी दोन किलोमीटर एच टी लाईन, त्यानंतर आठ किलोमीटरची एल टी लाईन आणि शंभर के व्ही एचे सहा ट्रान्सफॉर्मर असं सर्व जे इन्फ्रास्ट्रक्चर नवीन कनेक्शन देण्यासाठी आवश्यक असतं ते सर्व या ठिकाणी उभारणी करण्यात आली.
तापी नदीच्या पुरामुळे बाधित होणाऱ्या अजनाड या गावाच्या पुनर्वसनाचा निर्णय घेण्यात आला होता. यातून रावेर तालुक्यातील खानापूर गावाजवळून सात किलोमीटर अंतरावर नवे अजनाड या गावाची निर्मिती सुमारे दहा वर्षांपूर्वी झाली. गावाचे पुनर्वसन म्हणजे पूर्णपणे शून्यातून नवनिर्मिती. हळूहळू गावामध्ये वसाहत वाढीला लागली. त्यानुसार विजेची समस्या मोठ्या प्रमाणावर निर्माण होत गेली. अजनाड हे गाव महावितरणाच्या रावेर उपविभागातील खानापूर केंद्राअंतर्गत येते. सुरुवातीला एकाच ट्रान्सफॉर्मरवरून गावातील नागरिकांना वीज पुरवली जात होती. मात्र जसजशी वसाहत वाढत गेली तसतशी विजेची गरज देखील वाढत गेली. ही वाढती गरज लक्षात घेऊन डी पी डी सी अर्थात जिल्हा नियोजन व विकास मंडळाअंतर्गत गावातील विकास कामांचे अंदाजपत्रक महावितरणाच्या माध्यमातून देण्यात आले. गावाच्या विजेच्या गरजेला समजून घेत अखेर प्रशासनाने या अंदाजपत्रकाची दखल घेतली. जिल्हा प्रशासनाने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये या विकास कामांना प्रशासकीय मान्यता दिली आणि अजनाड गावाच्या विद्युत वितरण विकासासाठी एक कोटी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजाराचा निधी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमार्फत मंजूर करण्यात आला.
इथे आमच्या इथे पुनर्वसित गाव आहे आणि इथे विद्युत प्रश्न फार गंभीर होता आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार डी पी डी सीमधनं जवळजवळ सहा डी टी सी इथे मंजूर करून दिले आणि केबलसहित पोल पण मंजूर करून दिले.
अजनाड गावाच्या विद्युत विकासासाठी मिळालेल्या निधीतून अत्यावश्यक विद्युत सामग्रींची जुळवाजुळव करण्यात आली. यामध्ये शंभर के व्ही एमचे सहा ट्रान्सफॉर्मर, दोन किलोमीटर एच टी लाईन, आठ किलोमीटर एल टी लाईन आणि सुमारे दोनशे विद्युत पोल गावासाठी प्राप्त झाले. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये गावातील विद्युत विकास कामांना सुरुवात झाली आणि अखेर अवघ्या चार महिन्यात महावितरण कंपनीने गावात घरोघरी वीज पुरवठा यशस्वीरित्या पुरवला.
प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर मार्च तेवीसमध्ये सदरील गावाचे पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन झालेले असून आता सध्या या गावामध्ये जवळपास शंभर लोक राहत असून त्यापैकी महावितरणने अठ्ठावन्न लोकांना आज रोजी नवीन कनेक्शन घरगुती व इतर याच्यासाठी दिलेले आहेत.
मार्च दोन हजार चोवीसमध्ये अजनाड गावातील विजेची समस्या पूर्णपणे संपून गावाच्या विकासाला अधिक चालना मिळाली. आजच्या घडीला अजनाड गावात शंभरहून अधिक परिवार राहत असून यातील जवळजवळ सर्वच परिवारांना वीज पुरवण्यात आलेली आहे. गावात रहिवासी असलेल्या नागरिकांना वीज पुरवठा मिळण्यासोबतच गावात नव्याने राहायला येणाऱ्या नागरिकांना तत्काळ वीज पुरवठा देण्याची सुविधा देखील महावितरणाने निर्माण करून ठेवली आहे.
नवीन अजनाड येथे हे गाव पुनर्वसन होऊन आठ दहा वर्षे झाली, परंतु इथे लाईटची खूप समस्या होती व लोकांनी इथे बांधकाम चालू केले, परंतु विजेच्या अभावामुळे इथे बांधकामांना खूप अडथळे येत होते. त्यासाठी आपल्या महावितरणकडून आणि आपले जळगावचे कलेक्टर साहेब यांच्यामार्फत गावकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे इथे विजेची सुविधा करून दिली व सहा डी पी तसेच गाव पूर्ण गावात केबल व प्रत्येक घराला लाईट मिळेल अशी व्यवस्था करून दिलेली आहे.
प्रशासनाने अजनाड गावातील समस्यांना विचारात घेऊन जिल्हा नियोजन व विकास मंडळाच्या माध्यमातून विजेची समस्या सोडवली. यामुळे आज गावात घरोघरी वीज उपलब्ध झाली आहे. या प्रकाराने गावातील नागरिकांमध्ये एक प्रकारे चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. गावाच्या विकासात प्रशासनाने घेतलेला ध्यास जिल्ह्याच्या विकासात एक महत्त्वाचा टप्पा म्हणता येईल.